मंडळी नमस्कार. मंडळी तुम्ही सगळे कसे आहात? एकदम मस्त आणि मजेत आहात ना? आम्हालाही तेवढंच हवंय. तुम्ही एकदम मस्त मजेत राहा, खात राहा आणि इतरांना खायला घालत राहा. आजची आपली रेसिपी आहे सोया कबाब. तुम्ही बाहेर बऱ्याच प्रकारचे कबाब खाल्लेले असाल, चिकन असू द्यात, व्हेज असू द्यात, मटन कबाब असू द्यात. अशाच प्रकारचा सोया कबाब आज आपण करणार आहोत. टेस्टला एकदम भारी लागते. तर काय आहे ना, सोयावडीला स्वतःचा असं चव काही नसते, त्यामुळे कबाब बनवताना आपण जे मसाले टाकतो आणि जे इन्ग्रेडियंट त्यामध्ये टाकतो त्यामधूनच त्याला एक वेगळी चव येते. तर त्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे कोणत्या गोष्टी आणि कोणते मसाला किती प्रमाणात टाकले पाहिजेत, ज्यामुळे सोया कबाबला एकदम छान अशी टेस्ट येते. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण हेच बघणार आहोत आणि याचे काही टिप्स आणि ट्रिक्स पण तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया. हो, पण त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर मंडळी, सगळ्यात आधी मी इथं सोयावडी एका तासाआधी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. एका तासानंतर आता मी चेक करतोय तर चांगल्या प्रकारे भिजलेले आहेत. हे बघा मंडळी, तुम्ही बघू शकता इथं किती चांगल्या प्रकारे भिजलेले आहेत. कमीत कमी एक तास तरी याला भिजत ठेवायला पाहिजे पाण्यामध्ये. मंडळी, आता हे सोयावडी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये टाकायच्या आधी सोयावडीमधून पाणी काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. जेवढं जास्तीत जास्त पाणी यामधून निघेल तेवढं जास्तीत जास्त पाणी यामधून काढून घ्या, म्हणजे आपण सोयावडी जेव्हा बारीक करतो तेव्हा ते पातळ होणार नाही आणि आपले कबाब पण एकदम चांगले बनतील. हे बघा मंडळी, आपले सोयावडीमधून पाणी काढून झालेले आहे. आता यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. एक चमचा जिरा टाकतोय. आता यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकतोय. ह्या ज्या हिरव्या मिरच्या टाकल्या त्या तिखटवाल्या आहेत म्हणून मी कमी टाकल्यात. आता यामध्ये काही कढीपत्ते टाकून घेतोय. कढीपत्ता टाकून झाला की मिक्सरचं झाकण लावून घ्या आणि आता थोडंसं जाडसर असं वाटून घ्या. हे बघा मंडळी, इथं सोयावडी वाटून घेतलेलं आहे, मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि एवढं जाडसर वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट पण नाही करायची आहे आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. सोयावडीचं जे मिक्स आपण बारीक करून घेतला होता तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच्यामध्ये आता थोडेसे काही मसाले पण टाकायचे असतात, ते पण यामध्ये आता टाकून घेऊया. सगळ्यात आधी मी यामध्ये दोन चमचे बेसन ॲड करून घेतोय आणि दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करून घेतोय. बेसनच्या पिठामुळे कबाबमध्ये थोडासा चिकटपणा येतो आणि तांदळाच्या पिठामुळे कबाबमध्ये थोडासा कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे हे दोन्ही पीठ टाकायचे गरजेचे असतात. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरचीचा पावडर. लाल मिरचीचा पावडर टाकताना लक्षात ठेवा, याच्या आधी आपण हिरव्या मिरच्या पण यामध्ये टाकलेले आहेत. एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मीठ. आता यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतोय. कांदा जो आहे ना, जेवढा तुम्हाला बारीक कापता येईल तेवढा बारीक कापून घ्या. आता यामध्ये थोडीशी पुदिना आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता यामध्ये मसाले आणि जे काही साहित्य यामध्ये टाकायचे होते ते सगळे टाकून झालेले आहेत. आता आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो तसं चांगल्या प्रकारे मळून घेऊया, म्हणजे याचा बाइंडिंग चांगला व्हायला पाहिजे. हे बघा मंडळी, चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेले आहे. मला वाटते थोडंसं हे कोरडं झालेलं आहे. आता थोडासा एक गोळा करून बघूया. हा बघा मंडळी, गोळ्याला वरून थोडंसं दाब दिला की फुटून जातोय, म्हणजे चांगल्या प्रकारे अजून बाइंडिंग व्हायला पाहिजे. तर आता आपण यामध्ये थोडंसं अजून पीठ ॲड करून घेऊया, जे आपण आधी ॲड केलं होतं बेसनाचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तर त्यामुळे आता मी अजून दोन दोन चमचे यामध्ये पीठ ॲड करून घेतो. दोन चमचे बेसनाचं पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करून घेतो आणि ते पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतो. हे बघा मंडळी, नंतर न टाकलेलं पीठ पण मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. आता याचा एक गोळा करून दाखवतो तुम्हाला. आता मला वाटतं याचं बाइंडिंग चांगल्या प्रकारे झालेलं आहे. मगाशी थोडंसं कोरडं कोरडं होतं, मोकळं मोकळं होतं. हे बघा मंडळी, मगाशीपेक्षा चांगल्या प्रकारे बाइंडिंग व्हायला चालू झालेलं आहे. आता एवढंच बास आहे आपल्याला. तर सोया कबाबला अजून एक चांगली टेस्ट येण्यासाठी एक दुसरी ट्रिक वापरणार आहे. तर आपण कोळशाचा धूर याला देणार आहोत, म्हणजे तंदूरचा थोडासा फ्लेवर येईल यामध्ये. एक कोळशाचा तुकडा घेतलेला आहे, तो गॅसवरती ठेवून तापवून घेतलेला आहे चांगला. आता यावरती थोडासा बटर टाकून घेऊया. बटर टाकल्याबरोबर धूर यायला चालू होईल. चांगला धूर यायला चालू झाला की वरून एक झाकण लावून ठेवूया, म्हणजे जो कोळशाचा धूर आहे खाली ठेवलेल्या सोया मिक्सचरमध्ये जाईल आणि थोडासा तंदूरचा फ्लेवर यायला चालू होईल. याचा पण टेस्ट एकदम भारी लागतो. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. हे बघा, आता वरून झाकण लावून ठेवलेलं आहे, आतमध्ये धूर निघायला चालू झालेलं आहे. तो आतल्या आतमध्ये सगळीकडे मिक्स होऊन जाईल सोया मिक्सचरमध्ये. आता आपण याला दहा मिनिट असंच ठेवून देऊया. दहा मिनिटानंतर मग वरचं झाकण काढून घेऊया. हे बघा मंडळी, दहा मिनिट झालेले आहेत, वरचं झाकण काढून घेऊया. हा हा कसा धूर निघतोय बघा. ही ट्रिक केलीच पाहिजे असं काही नाही आहे. तुमच्याकडे कोळसा वगैरे अवेलेबल असेल तर करा आणि नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. चला मंडळी, सगळं आता रेडी झालेलं आहे. आता आपण याचे कबाब तयार करून घ्या. कबाब करताना पण जास्त मोठे करायचे नाही आहेत, मीडियम आकाराचे करून घ्यायचे आहेत. जास्त जाडसर आणि मोठे जर करून घेतले तर सेंटरमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. आपण हे सगळे कबाब ग्रिल करणार आहोत, फ्राय नाही करणार आहोत, तर त्यामुळे हे मीडियम आकाराचेच करून घ्यायचे आहेत. हा बघा मंडळी, पहिला कबाब आपला तयार झालेला आहे. एकदम चांगल्या प्रकारे मीडियम आकाराचा करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे पण सगळे कबाब आपण तयार करून घेऊयात आणि त्यानंतर आपण ग्रिल करून घेऊयात.
तर मंडळी, कबाब आपले सगळे रेडी झालेले आहेत. आता कबाबला ग्रिल करायचं आहे, त्यासाठी ग्रिलिंग पॅन जे आहे गरम करून घेतलेलं आहे आणि वरून चांगल्या प्रकारे बटर लावून घेतो. बटरऐवजी तुम्ही कुकिंग ऑइल पण यूज करू शकता, नाहीतर तुम्ही तूप पण यूज करू शकता. तुपामध्ये पण एकदम भारी लागतात. आणि आता हे सगळे कबाब ग्रिलिंग पॅनवरती ठेवून घेऊया आणि दोन्ही साईडनी तांबूस कलर येईपर्यंत चांगल्या प्रकारे ग्रिल करून घेऊया. कबाब ग्रिल करत असताना गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही ठेवायचा. गॅस मोठा ठेवला तर खालून वरून चांगल्या प्रकारे कबाब भाजले जातात, पण सेंटरमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम ठेवायचं आहे किंवा मीडियमपेक्षा कमी ठेवला तरी चालेल. थोडासा वेळ जास्त जाईल, पण कबाब चांगल्या प्रकारे भाजले जातील, ग्रिल होतील. आता चार ते पाच मिनिट झालेले आहेत. वरून थोडंसं बटर लावून घेऊया. बटर लावून त्यानंतरनं कबाब जे आहेत पलटून घेऊया, म्हणजे दुसऱ्या साईडनी ग्रिल करून घेऊया. हे बघा मंडळी, कबाब इथं मी पलटून घेतोय. एका साईडनी चांगल्या प्रकारे ग्रिल झालेले आहेत, त्याचा कलर पण चांगल्या प्रकारे चेंज झालेला आहे. आता आपले कबाब एका साईडनी फिफ्टी पर्सेंट ग्रिल झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडनी पण फिफ्टी पर्सेंट ग्रिल करून घ्यायचे आहेत. मग त्यानंतरनं परत वरून थोडासा बटर लावून घ्यायचा. परत ही साईड आपण चेंज करून घेऊयात. अशा प्रकारे दोन्ही साईडने दोन दोन वेळा चांगल्या प्रकारे ग्रिल करून घेतलं तर आपले कबाब रेडी होऊन जातील. हे बघा मंडळी, वरून कबाबला कसा कलर आलेला आहे, एकदम तांबूस असा कलर आलेला आहे, एकदम चांगल्या प्रकारे ग्रिल झालेले आहेत. तर मंडळी, फायनली आपले सोया कबाब रेडी झालेले आहेत, चांगल्या प्रकारे ग्रिल झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊयात. तर मंडळी, अजून एक गोष्ट, याच्याबरोबर मी एक हिरवी चटणी केलेली आहे, त्याची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली नाही आहे. जर तुम्हाला या हिरव्या चटणीची रेसिपी जर बघायची असेल तर मी त्याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये खाली ॲड करून देतो, तिकडे जाऊन तुम्ही चेक करा, ती पण रेसिपी बघा. हिरव्या चटणीची रेसिपी पण एकदम भारी आहे. ही हिरवी चटणी चवीला तर एकदम झकास लागते. आपण कबाब केलेत म्हटल्यावर ह्याच्याबरोबर एखादी चटणी तर पाहिजेच ना, तर मग ही हिरवी चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? एकदम भारी झाली की नाही? आपले कबाब वरून एकदम कुरकुरीत, आतमधून एकदम मऊ असे झालेले आहेत, टेस्टला पण एकदम भारी झालेले आहेत. त्याचबरोबर आपण एक हिरवी चटणी पण केलेली आहे, त्याची रेसिपी या व्हिडिओमध्ये केलेली नाही आहे, पण याच्या आधी सांगितल्याप्रमाणे मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक ॲड करून देतो, तिकडे जाऊन तुम्ही नक्की चेक करा आणि ती हिरवी चटणी पण नक्की तुम्ही ट्राय करा. अशाच प्रकारच्या सोयावडीच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला जर बघायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. चला तर मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे आभार.